तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा कार्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आरोली गावात म्हणजे नांगरणी स्पर्धा बघायला आलेलो आहे. तर नियोजन पाहू शकता, अतिशय उत्तम प्रकारे नियोजन आहे. मैदान आणि यांची टीम आणि ह्या
देवेंद्र संजय मुक्षे भुरुंबाडवाले.
ह्या मैदानात आपल्या इथे हनुमानसुद्धा उपलब्ध आहेत. तर पाहू शकता.
देवेंद्र मुक्षे भुरुंबाडवाले.
तर पाहू शकता, अशा आज वार पण शनिवार आहे, त्यामुळे हनुमानाचा रूप केलेला आहे. तर पाहू शकता.
देवेंद्र संजय मुक्षे भुरुंबाडवाले. रामू घुमणे आपणाला प्रवीण शेठ घुमणे आपल्या जोडीजवळ बोलत आहेत, प्लीज आपण.
आज ह्या मैदानात आज हनुमान उपलब्ध आहेत.
सुरेश सोलकर वाडा बेसरड.
तर पाहू शकता, हे कोकणात पहिल्यांदाच झालेलं आहे.
सोलकर वाडा बेसरडवाले या लवकर.
नांगरणी स्पर्धेत हनुमान अवतरित झालेले आहेत. तर पाहू शकता, मैदानाचं नियोजनसुद्धा अतिशय उत्तम आहे.
किती? 119 सुरेश सोलकर वाडा बेसरड.
तर बैलांना अशा प्रकारे मैदानही दाखवलं जातं.
अजित चव्हाण गिमवी, गिमवी आले. अजित चव्हाण, अरे बा अजित चव्हाण या. ईश्वर केदार वाघजाई प्रसन्न घोंगडे गुरुजी आगवे. केदार वाघजाई प्रसन्न.
तर आता आपण बैलांची थोडीशी मुलाखत पाहणार आहोत. तर पाहूया आपण. खेरशेत गावची जोडी आहे.
विघ्नेश प्रफुल्ल जाधव झालं.
बघूया. ह्या चार दोन्ही पण जोड्या इथल्याच आहेत. ह्या दोन्ही पण जोड्या इथल्याच आहेत खेरशेत गावच्या. काय नाव?
नैतिक यशवंत देसाई
कुठं? संदीप जाधव. संदीप जाधव.
संदीप जाधव.
ओके, यांची टीम. जॅकी कोण आहे आपला?
महेश जाधव.
महेश जाधव. तर पाहू शकता बैल हे छोटा शंकर, मोठा शंकर. तर पाहू शकता, हे दोन मुलं आहेत. हे सांगते आपल्या मुलाखत. काय कुणाच्या नावाने जोडी पालणार आहे?
नागेश शेठ सालवी.
नागेश शेठ सालवीच्या नावाने जोडी पालणार आहे. चिठ्ठी उडून झाली?
नाही अजून.
नाही अजून. आजच्या मैदानाचं नियोजन कसं काय वाटलं तुला?
भारी वाटलं.
भारी वाटलं. आणि नाव काय तुझं आधी सांग.
सिद्धांत राहुल कदम.
सिद्धांत राहुल कदम. तुझं?
आरुष राहुल कदम.
मग आजच्या मैदान तुम्हाला कसं काय वाटलं?
छान.
छान वाटलं. किती जोड्या आणल्यास?
दोन.
दोन जोड्या आहेत. दुसरी जोडी कुठं आहे? हे दुसरी. या बैलांची नावं काय?
सर्जा आणि शंकर.
सर्जे आणि शंकर. पाहू शकता. कितवीला आहेस तू?
पाच, सहावी.
सहावीला. मग आज शाळेत? आज शाळेत नाही गेला. तू कितवीला आहेस?
मी चौथी.
चौथीला. तर पाहू शकता केवढी लहान मुलं आहेत आपल्यासोबत. ह्याला म्हणतात बैलगाडीचा नाद.
तर ही खेरशेत गावातली जोडी आहे, गब्बर आणि संभा.
संभानी गब्बर.
संभा आणि गब्बर. तर याबद्दल थोडीशी आपण माहिती जाणून घेणार आहोत. कुठून ह्याच गावची जोडी आहे ना?
हो.
काय नाव?
जे भैरी आई भैरी भवानी खेरशेत या नावाने जोडी असते आमची.
हां.
2024 पासून आम्ही जोडी स्टार्ट केलेली आहे.
2024. हो, 2024मध्ये अनेक मैदानात एक नंबरचे मानकरी होते.
हो, एक
किती मैदानं मारले त्याने ह्या बैलाने?
3 ते 4 मैदानात गुलाल झाला होता.
तीन चार मैदान.
गोलवलीत एक 3 नंबरचा गुलाल, पण तो मोठा गुलाल झाला राज्यस्तरीय मैदानात.
हां, राज्यस्तरीय मैदान.
आम्ही आई भैरी भवानी नावाने या समजतो. हा आमचा झेंडा किंग संभा आहे.
संभा.
रेलिंगला पण आतून ठाम आहे. आणि हा आमचा उजव्या बाजूचा गब्बर, Public king.
गब्बर. Public king Gabbar. आणि ही त्यांची टीम आहे.
हे आमचे सर्व मित्रपरिवार.
मित्रपरिवार. तर आजचं मैदान कसं काय, नियोजन कसं काय वाटतं तुम्हाला?
आजच्या मैदानात म्हणजे आम्ही जो गेल्या वर्षीचा जो पायरा होता तोच पायऱ्यावर आम्ही ठाम आहोत की दोन्ही पैशावर विश्वास आहे.
हो.
आणि आजचं मैदान एकदम सुंदरच आहे. म्हणजे जे रुपनची बाजू होती ते कॅन्सल करून व्यवस्थित मैदान केलेलं आहे.
म्हणजे आजचं मैदान आपलं अतिशय उत्तम आहे.
उत्तम उत्तम.
चालेल. आजचं जॅकी कोण आहे आपला?
जाकी आमचा अमोल गुरव आणि आमचा रामू उमने पण जाकी आहे.
अमोल गुरव. जाकी.
पण दोन्ही मिळून कोण असेल तर तो व्यवस्थित करतो, काय विषयच नाही ना, जोडी ठाम आहे.
ओके. पाहू शकता. आणि आमचा साई, साई हायकर.
छोटा साई.
दोन दाखव, असे दोन मोठे दाखव.
साई पाहू शकता, लहान वयात बैलगाड्याचा नाद पाहू शकता. आणि ही जोडी, ह्या जोडीचं कसं काय नियोजन? राया आणि
थांब, घेऊ नका.
ह्या बैलांची नावं?
हा, सागर बोलतो.
याचा स्वामी आहे आणि हा राय आहे.
स्वामी. स्वामीनी राया. ही पण जोडी तुमचीच आहे?
ही पण जोडी आमचीच आहे, आमच्या नावानंच जोडी पळणार आहे. ही नवीन खरेदी आहे स्वामी आणि राया.
नवीन नवीन खरेदी आहे.
चिकन नांगरणी स्पर्धेत पहिल्याच मैदानासाठी आहे.
पहिल्याच मैदानासाठी नवीन खरेदी आहे. तर आजच्या मैदानात पाहूया आपण काय करतात हे जोडी. तर पाहूया.
मालक आदेश सागरमती मालक आहे.
हो का, चालेल. चिपळूण तालुक्यातील नामांकित बैल कुंभारली एक्सप्रेस शंकरसुद्धा ह्या मैदानात दाखल झालेला आहेत. तर पाहूया ह्या ह्या जोडीबरोबर कोण बैल, कुठला बैल पाळणार आहेत पाहूया. आपल्यासोबत आहे पांढऱ्यादादा गुरव आहेत, त्यांची टीम आहे, ते पाहूया. कुंभारली एक्सप्रेस सुंदर.
किंगमेकर सुंदर असं टाक.
मनक्या ग्रुप किंग मेकर सुंदर. तर आपल्याजवळ पांढरा दादा आहे. पांढरा दादा, आज काय मैदानाचं नियोजन कसं काय?
मैदानाचं नियोजन चार घाटी गावठी गाडी आपल्या आज मैदानात दाखल आहेत.
मैदानात दाखल आहेत.
मैदानात चार.
किती जोड्या आहेत? चार जोड्या आहेत.
चार जोड्या.
आणि आपला जाकी आपला मुन्ना आणि त्यांची टीम. हा बुलेट ना? गुहागर तालुक्यातून बुलेट. नामांकित गुहागर तालुक्यातले नामांकित बैल बुलेट किंग. कुठं आहे जितू दादा? कुठे आहेत आमचे जितू दादा? कुठं आहेत? तुरळ गावातून जोडी आलेली आहे, पाहू शकता. काय नाव तुमचं?
निशांत एलुंडे.
कुणाच्या नावाने पळणार आहे जोडी?
सुनील एलुंडे.
सुनील एलोंडे.
एलुंडे.
आजचं मैदानाचं कसं काय नियोजन वाटलं तुम्हाला?
मैदान नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे यावर्षी.
हा.
मैदानाचं नियोजनसुद्धा चांगलं आहे. आणि पाहू शकता मित्रांनो, पिंटे आणि चॉकलेट. तर पाहू शकता आपले जॅकी. काय नाव आपलं?
किरण परशुराम कदम.
किरण.
किरण ड्रायव्हर रामपूरकर.
किरण ड्रायव्हर रामपूरकर. किती जोड्या आणल्या आज?
चार.
चार जोड्या.
मोबाईल दिसते, छत्री घ्या.
तर पाहू शकता मित्रांनो, इथे नाश्ता वगैरे चालू आहे यांचा.
या या.
तर बघू शकता.
घेत आहे कांदे, हे आहे भात आहे, फोडणीचा भात, तिकडे भाकरी आणि कोलिंग.
नाही नाही, मसाले भात. किती जोड्या आणल्यात आज?
इथे दोन जोडे आहेत.
दोन जोड्यात. काय कसं काय नियोजन आहे आजच्या मैदानाचं?
नियोजन आमचं दरवर्षी असतं तसंच आहे नियोजन.
दरवर्षी असतं तसं.
हा मोरा,
कोणती जोडी आहे आपली ही जोडी?
हा मोरा हा 15 वर्षाचा आहे मोरा आणि तो छोटा मोरा.
काय नाव बैलांची? छोटा मोरा आणि मोरा.
हां, तुरलचे कारभारी आणि हा, आणि हा प्रमोद देसाई, तो सुंदर, हा बंटी.
तुरलचे कारभारी. सुंदर आणि बंटी.
गेल्या वर्षी नाही नाही 7-8 गुलार घेतलेले आणि या जोडीने गेल्या वर्षी 14 गुलार घेतलेले.
हो का?
14 गुलार हां, गेल्या वर्षी.
14 गुलार घेतले होते गेल्या वर्षी.
पण त्याच्या जोडीला तो नव्हता, पाखरे असतो.
जोडी कुठून आलेली आहे?
तुरल.
तुरळ गावात ना?
हां, तुरल भोंगळवाडी.
तुरळ जोगलवाडी. काय नाव आपलं?
सुहास देसाई.
सुहास देसाई यांच्या ह्या नावाने जोडी पळणार आहे.
नाही नाही, ही तुरलचे कारभारी या नावाने पलते आणि हे ओजस प्रमोद देसाई या नावाने पलते.
हां, ह्या नावाने पळते.
हां,
ओके ओके.
हे सगळे जे प्रेम
ही टीम
प्रेमी, बैलप्रेमी सगळे.
बैलप्रेमी.
घाबरत मुलाखत घेतली. भाकरी घे. भाकरी.
मुरडा गावातून जोडी आलेले. काय नाव?
माझं अभिजित सुदर्शन कदम.
हां, नाही म्हणजे कुणाच्या नावाने जोडी पालणार आहे?
लक्ष्मण किंजलकर.
लक्ष्मण किंजलकर. आणि बैलांची नावं कशी काय?
याचं सरदार, तिचं ब्रह्मा.
सरदार आणि ब्रह्मा. आजच्या मैदानाचं नियोजन कसं काय वाटलं तुला?
चांगलं आहे, चांगलं.
चांगलं आहे. मार्लेश्वर देवरुख ना, देवरुखवरून जोडी आलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो. काय नाव, काय नाव आपलं?
कोणचं माझं?
हां, आपलं बालूमाई कुठं देवरुखमधनं जोडी आणले.
बाळू माईन.
तर आजच्या मैदानाचं कसं काय नियोजन वाटलं तुम्हाला?
कोणत्या?
आजच्या मैदानाचं नियोजन कसं काय वाटलं?
मैदानाचं एक नंबर होणार आहे.
हां.
आणखी गाड्यांची पण नोंद वाटून रेकॉर्ड ब्रेक गाड्यांना आज नोंद झाली. 124 गाडी नोंद झाली.
124 गाड्यांची नोंद झालेली आहे.
हां, मैदान मात्र एक नंबर होणार.
काय बैलांची नावं?
कोकण केसरी बकासूर आहे.
कोकण केसरी बकासूर.
हां.
आणि तो हा नायशी केसरी मैदान झालेला. एक नंबर. किती? एक नंबर?
एक नंबर.
एक नंबर. तर पाहू शकता. आज शाळेत नाही गेलात काय? हां का? ह्याला म्हणतात बैलगाडी शर्यतचा नाद. कुठून आले जोडी दादा?
निवळीतून.
निवळी. काय नाव?
निवळी, निवळी पालवण.
नाव काय आपलं?
प्रशांत दिलीप जाधव.
प्रशांत दिलीप जाधव. कुणाच्या नावाने जोडी पळणार आहे?
पावनादेवी प्रसन्न.
पावनादेवी प्रसन्न, निवळी. काय नाव बैलांची? सोने आणि थैमान. कुठून आले जोडे?
आंबो.
या असं पुढं. काय नाव आपलं?
शशिकांत गोपाळ गडशी.
कुठून आले जोडी?
आंबो पुंगशे.
आंबा पुंगशे. आंबा पुंगशेमधनं ही जोडीले आले. किती जोड्या आणल्यात?
5 जोड्या आहेत.
5 जोड्या. आजच्या मैदानाचं नियोजन कसं काय सांगाल?
आजच्या मैदानाचं नियोजन म्हणजे बैल आता पहिल्यांदाच ह्या मैदानाला आम्ही जोडलेली आहे.
जोडलेले.
आणि पहिल्यांदाच आणून सुद्धा ती जोडी कशा पळतायत, कुठल्या स्वरूपात पळतायत हे बघण्यासाठीच ह्या पहिल्या मैदानात उतारलेली आहे.
अच्छा, तर पाहू शकता. काय बैलांची नावं कशी काय? बैलांची नावं?
बैलांचे काय नाव आपण काही एवढी लक्षात नाही.
तर बैल खूप आहेत त्याच्यामुळे नावं एवढे लक्षात नाही त्यांच्या. तर पाहू शकता. आहेत नावं?
शिवा, माणिक.
शिवा, माणिक, राजा, चित्तर.
आणि
गावठी आणि घाटी किती जोड्या आणले?
गावठी 2 आहेत.
गावठी 2 आहे. घाटी किती आणले?
3 आणले.
घाटी 3.
कुठून आले जोडी?
आंबो पोंक्षे.
आंबा पोंक्षे.
गुरवाडी.
गुरुवाडीचा. काय नाव तुझं?
माझं नाव ओमकार सुनील गुरव. हा आमचा पिंट्या, हा सुंदर.
हा पिंट्या आणि सुंदर. काय आजच्या मैदानाचं कसं काय वाटतं नियोजन तुला?
नियोजन तर चांगलंच आहे.
चांगलंच आहे.
पण बघू आता कसं काय होतंय ते.
हां.
आणि
मग की गुलाल झालेत काय आपले किती?
नाही, आज पहिल्यांदा मैदान.
आज पहिल्यांदाच आणले ह्या मैदानात.
हा.
तर पाहू शकता, पहिल्यांदाच आणलेले आहे ते बैल. चालेल, ही त्यांची टीम आहे. हे आमचे लाडके मित्र कबड्डीपट्टू आहेत. काय नाव तुझं?
स्वराज संजय मुक्षे.
स्वराज दे मुक्षे. हे सगळे बैलगाडा प्रेमी आहेत.
बी गुरव.
अभि गुरव.
हा. अभिषेक.
आंबो. तर आपण आहोत तिथं. ही जोडीसुद्धा आहे. कुठून आली जोडी?
ही सरणमधून.
सर, काय नाव तुझं? कुणाच्या नावाने जोडी पालणार आहे?
जय हनुमान सरण.
जय हनुमान सरद या नावाने जोडी पालणार आहे. जाकी कोण आहे आपला?
जाकी मी स्वतः.
तू स्वतः जाकी आहेस? काय कसं तुझं वय किती आता?
वय आता आता 11वी.
कितवीला आहेस? 11वीला आहेस. पाहू शकता, हा जाकी तयार होतोय आपला. पहिल्यांदाच गाडी पळवणार आहेस की?
पहिलं मैदान.
पहिलेच मैदानात तू हा गाडी पळवणार आहे. तर पाहू शकता ही जोडी. काय बैलांची नावं कशी आहे?
हा लक्षा.
हा लक्षाने.
आणि तो हौशा.
हौशा.
आणि अजून दुसरं पण आहे.
किती जोड्या आणल्या?
दोन आहे.
दोन जोड्या आणल्या. दोन्ही जोड्या तूच पळवणार आहेस?
ही आकाश जाधव.
आकाश जाधव.
जाधव. हा बकासूर.
हा बकासूर.
लक्षा.
तो लक्ष. ओके.
ही पियुष पवारांची.
पियुष पवार जोडी.
आणि ही आमची मंडळी.
ही त्यांची मंडळी.